गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. ब्रेकिंग विदर्भ न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सकाळच्या ताज्या अपडेट जाणून घेऊया. विदर्भात तापमान चांगलीच वाढ झाली आहे. विदर्भातील अकोल्याचे तापमान सर्वाधिक त्रेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअसवर गेले आहे, तर वर्ध्यात चाळीस अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद झाली आहे. अमरावती, चंद्रपूर आणि यवतमाळ हे जिल्हे देखील बेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचले आहे. निवडणूक काळातील कर्जमाफीच्या शब्दावरून सरकार फिरले असल्याचा आरोप किसान अधिकार अभियान संघटनेने केला. कर्जमाफीसाठी वर्ध्यात किसान अधिकार अभियानाने आंदोलन करीत जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांचे पांधन रस्ते पावसाळ्याआधी पूर्ण करावे, शेतीला दिवसाची वीज मिळावी या मागण्यासाठी किसान अधिकार अभियानाकडून करण्यात आल्या. वर्ध्यासह राज्यात सामान्य माणसाला आरोग्य सुविधा चांगल्या मिळाव्या यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करत, परंतु आपला दवाखाना ओपीडी असतानाही बंद केले जात आहे. वर्धाच्या हवालदारपुरा व आर्वी इथला आपला दवाखाना एक एप्रिल पासून बंद करण्याचे पत्र आरोग्य विभागाने काढल्याने दोन्ही दवाखान्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर उपसमारीची वेळ आली आहे. तर करारबद्ध असणाऱ्या या कर्मचाऱ्यांनी इतरत्र सामावून घेण्याची मागणी केली आहे. हिंगणघाट शहरात जनावरे वाहून नेणारा कंटेनर रात्रीच्या दरम्यान पकडण्यात आला. म्हशीचे तब्बल त्रेपन्न बछडे या कंटेनरमध्ये कोंबून भरले होते. इतर राज्यात हैदराबादच्या दिशेने वाहून नेले जात असलेला हा कंटेनर स्थानिक गुन्हे शाखेचा पोलीस कर्मचाऱ्यांना संशयास्पद आढळून आला. पोलिसांनी कसून चौकशी केली असता कंटेनरमध्ये म्हशीचे तब्बल त्रेपन्न छोटे बछडे आढळून आले. पोलिसांनी कार्यवाही करत कंटेनर जप्त केला आहे. वर्धाच्या समुद्रपूर तालुक्यातील वायगाव बैलमारे या गावात नळाला अशुद्ध पाणी येत असल्याची ओरड नागरिकांकडून होत आहे. टाकीमधून सोडले जाणारे पाणी दूषित असून याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करण्यात आल्या आहे, पण तालुका स्तरावर प्रतिसाद मिळाला नसल्याने नागरिक जिल्हा परिषद पाणी घेऊन आले आहे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे आपले गाऱ्हाणे मांडले आहे. अमरावती येथे नव्याने तयार झालेल्या विमानतळाचे आज उद्घाटन झाले आहे. विमानतळावरून पहिले विमान झेपावले असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आज विमान प्रवास केला आहे. वर्धा आगारात चार नवीन बसेस प्रवाशांच्या सेवेत दाखल झाल्या आहे. पूजन करून बसेसचे लोकार्पण करण्यात आले आहे. नवीन बसेस मिळाल्याने प्रवाशांचा आनंद व्यक्त होतोय.